शेतकऱ्याच्या मालाला राजो भावच नाही ना आबा. कापूस झालं, सोयाबीन झालं, याचा तर निरा भाव तर डुबलाच, पण गेल्या काही दिवसापासून संत्रा गेला, त्याचे पैसे भेटले नाही, विम्याचे पैसे भेटले नाही. त्याच्यानं लोकविकास संघटनेच्या माध्यमातून आज आसेगाव या ठिकाणी की नाही चक्काजाम करण्यात आला ना, ल- सारे रस्त्यावरच बसले. अमरावती परतवाडा रस्त्याची की नाही मोठ्या प्रमाणात त्यावेळेस ट्रॅफिक वाढली. बरं, भाव नाहीच तर नाही ते गोष्ट सोडा, पण रोई झाले, डुकरं झाले, हरणा झाले, याच्यानं शेतकरी वज्जर कटायला ना बाबा. या प्रत्येक गोष्टीला भाव भेटायसाठी लोकविकास संघटनेच्या माध्यमातून Asegaon Purna या ठिकाणी रोडवर आडवा बसून तितंबा करण्यात आला ना. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेतकरी होते आणि त्यानं सांगितलं की आम्हाला कापसाले भाव द्या, सोयाबीनले भाव द्या. आता तुम्ही सांगा राजो, शेतकरी रात्रंदिवस मेहनत करते आणि त्याच्या मालाले कोणत्याच प्रकारची किंमत नाही ना. त्याच्याने शेतकरी की नाही मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते आणि हा आक्रमक तितंबा जसाच्या तसाच आपलं चॅनल gavran नाईन्टीवर.
फोटो एक भी नहीं है.
आज हा कोई मोर्चा निघालेला आहे, शेतकऱ्याची एकदम बिकट परिस्थिती करून टाकलेली आहे. या शासन निर्णयामुळे काय आहे तर आमचे एकदम लाचारीचे जीवन आम्हाला जगावं लागू राहिलं. याचं असं म्हणणं आहे की शेतकरी एकदम गुलाम झाला पाहिजे. आज याचा एकरी एखादा कास्तकाराचा असा खर्च झालेला आहे की चाळीस हजार रुपये कपाशीचा खर्च झालेला आहे. आज त्याला एक एकर अं, म्हणजे एक क्विंटल कापूस वेचायचा असेल तर त्याला चौदा हजार रुपये लावा लागू राहिले. तर मग काय पुरण तो, काय पुरण? एक बाई एक मजूर शे- शेतमजूर आम्हाला फक्त दोन टाईमचा कापूस चौदा ते पंधरा किलो देऊ राहिली. अशा परिस्थितीत करायचं काय? एक तर आम्हाला याच्या माध्यमातून एक चांगला उद्देश अं, म्हणजे आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवासाठी एक संघटना आम्हाला भेटली, ते म्हणजे लोकविकास संघटना. आम्ही याबद्दल त्याचे आभार मानतो. आज इथं शेकडो शेतकरी जमा झाले होते. हा आवाज आम्हाला शेतकऱ्याचा तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचावा हीच आमची अपेक्षा आहे.
राज्या राज्यात सध्या आपण पाहत आहात की जातीच्या आरक्षणाचा सर्वच इकडे आगडोंब उडलेला आहे, परंतु शेतकऱ्याकडे या शासन विरोधी सर स- शेतकरी विरोधी सरकारचं दुर्लक्ष होत आहे. त्याकरता आम्ही वारंवार सरकारला विनंती करत आहोत की शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पिकणाऱ्या शेतीमालाला उत्पन्नाच्या दुप्पट भाव द्या. म्हणजे आज आमच्या कापसाला जर आठ हजार रुपये भाव आहे तर त्याला आठ हजार जर लागत लागत असेल तर त्याला जवळपास चौदा ते पंधरा हजार रुपये भाव आम्हाला कापसाला मिळेल. त्यावेळेस शेतकरी सुख आणि समृद्धीने जगेल. परंतु हे शासन शासन शेतकरी विरोधी असल्यामुळे शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. म्हणून आज आम्ही अमरावती जिल्ह्यातील Asegaon Purna येथील शेकडो शेतकऱ्याच्या वतीने रस्ता रोको आंदोलन आयोजित केलं. जवळपास अर्धा ते एक तास हा राज्य महामार्ग आम्ही अडवून धरला आणि आमचा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु या राज्य सरकारने पोलिसांच्या आड आमच्यावर दडपशाही करून आम्हाला अटक करून स्थानबद्ध करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु लोकविकास संघटना इथवरच थांबणार नसून संघटनेचे आंदोलन शेतकऱ्याच्या हिताचे वेळोवेळी चालू चालूच करून शेतकऱ्या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण या सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. म्हणून शेत शेतकऱ्याच्या वतीने आपण शासनाला विनंती करत आहोत की शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पिकणाऱ्या पिकाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट भाव देऊन शेतकऱ्यांना लाभांकित करावं, अन्यथा शेतकरी याहीपेक्षा आक्रमक होऊन जिल्ह्यात या शासनाच्या जनप्रतिनिधींना फिरणं मुश्किल करून देईल. म्हणून हा इशारा समजून त्यांनी लवकरात लवकर शेतकरी हिताचा निर्णय घ्यावा.
संघटनेचा शेतकरी संघटनेचा
उद्या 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 पेशंट जाऊ द्या, पेशंट जाऊ द्या. शेतकरी एकजुटीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला सोयाबीनला भाव, कपाशीला भाव, तुरीला भाव, असा कसा देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकऱ्याचा आक्रोश आमचा जोपर्यंत शासनापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. नाही नाही नाही, शेतकऱ्याचा आक्रोश आम्हाला शासनापर्यंत पोहोचू द्या. आमच्या हृदयाची हाक आहे. नाही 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 नाही, विनंती आहे, आमची विनंती आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी शेतकरी एकजुटीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी संघटनेचा विजय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय आम्ही सहन करणार नाही. नाही नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ते कुठे आहे दुसरे? चला ना बाकीचे.
तुम्हाला डिटेन केलं पोलिसांनी, काय सांगितलं?
बोला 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 बोला.
घेतल्याशिवाय राहत नाही. गोपाल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.